पाऊस झाल्यामुळे पाणी बघ कशी खळखळ वाहत आहे. ये सांगतो, ही या बाजूची नगर हद्द आणि पलीकडची पुणे हद्द आणि दोन्हीच्या मधून ही रांजण खळगे सगळे.
काय काय सांगितलं तुम्ही?
काय सांगणं गरजेचंच आहे का? हा
मला सांगा की.
काय नाही, इकडं नगर आणि इकडं पुणे एवढंच म्हणलंय.
आणि मधी
ही पाणी म्हणा ह्याच्या हद्द इकडं चालू होती. ही दोन्ही मंदिर दिसतात ना, एक इकडं आणि एक इकडे. तात्या एक काम करा, तुम्ही ना तुम्ही दुसरीकडे हिंडून या इकडे जरा, आणि आम्हाला दोघं मोकळं सोडा की जरा आम्हाला.
आणि तुम्ही काय? आणि मी कुठे एकटा हिंडायचं?
तुम्ही एक काम करा, तुमचं वजन जास्त आहे असं जुलवा फुल जरा हलतोय येऊ. आणि चल रे.
हे बरे पूल जुलवा म्हणजे पडलो तर डायरेक्ट पुण्यातनं नगरमध्ये जाऊ दे मी. ए थांबे थांबे
कुठं
तुमच्या बरोबर
आता आमच्या बरं कशाला, आम्ही तिकडे चाललोय.
मी तिकडेच येणार आहे मग.
तात्या तुमच्या वजनाला आणि वयाला जरा तिकडे जपा, तिकडे दगड येतं मोठमोठाले, तिकडं असं मोठमोठाले रांजण खळगे येतं.
मग जपून चालतो ना मी.
पडा मग द्या ढकलून, मीच ढकलून देतो मला ना. जाता काय पुढं का लय मारायला बेथार राव तुम्ही.
नाही नाही नको, लय खाली
आम्ही तिथपर्यंत गेलो होतो मागच्या वर्षी. येऊ का आता पाणी वाहतंय, नाही तर आम्ही तिथपर्यंत गेलतो. तुमच्यासारख्याने असं तिथपर्यंत जायला पाहिजे. फोटो काढतो मी तुमचा एक चांगला.
जायचं काय नाही, जाईन माघारी नाही यायचो मी.
काय राहिलंय रे तवा फोटो काढले तर राहीन तरी आमच्या लक्षात यायला. तात्या नाथ खोळा माणूस आता पुढं गेलता म्हणून.
ए सांगे बरं का तुझ्या नवऱ्याला, मला घालवाय बसलाय काही इथं त्यो.
अहो नका काही बोलत जाऊ द्या, नाही जायचं त्यांना.
घालवायला काय मी काय निमित्त लागतंय तेव्हा. तात्या तुम्ही एक काम करा, तिथं बोरे बघितले का? तिथून पाणी वा जोरा जोरात येतंय असं बोरे पोहायला येत असेल की तुम्हाला. माझ्यावर काय तेव्हा एवढं बी गॅरंटी नाही काय.
काही नाही त्यांना पोहता बिता, काही म्हणू नका तिकडे.
ते त्यांना म्हणून दे ना,
जाऊनच दाखवतो आता सर. मग मी
अहो नाही राहू द्या तात्या, कशाला जात्या, राहू द्या.
जाऊन दे ना. आता तिकडून रस्ता आहे की आता आपल्या दोघांच्या मध्ये काय. तात्या आम्ही शांत बसतो, तुम्ही एक येडा आणून या बरं.
नका जाऊ, नका जाऊ, नका.
माझ्या डोकं फिरलं मी खरंच जाईन बरं का मग.
अहो नका जाऊ तात्या, काही गरज नाही जायची, लांबूनच बघा.
बरं आम्ही बसतो, तुम्ही हिंडून या, दुसरं काय बघून या.
नाही नाही माझ्या बरोबर चला तुम्ही, नाही तुमच्या बरोबर मी येतो.
आम्ही इथंच बसणार आहेत. बस रे
मी इथंच बसतो.
बसा मग.
इथं कशाला आता? हा मग आम्ही जाऊ खाली, तुम्ही इथं बसा.
नाही नाही नको,
का का हिंडून या की राव आता इथं.
हिंडून काय करायचं इथं? इथं उभं टेकाडावर राहिलं सगळं दिसतंय.
बर
बसा डोक्यावर बसा माया.
मला नाही बसायचं, माझी मर्जी.
का
नका बसू तात्या, राहू द्या. ओ तुम्ही पण राहू द्या. ते मासे बघा.
आता मासे दडकत आहेत का तिथं? मासे जगत आहेत का एवढं पाण्याने? तात्याला काय व्हायना ती माशाला काय राहते का मासे?
नाही नाही म्हणजे ताते मी आल्यावरच खरं म्हणायचं काय?
तात्या मी असं काय बोललोच नाही.
हा मग काय म्हणते, मासे अडकले तात्यात अडकला.
मी फक्त तिथं तिथं जा, तिथं जाऊन फोटो काढतो मी तुमचा.
गरजच काय पडली पण माझं पायजमा फाटल्यावर काय करता तुम्ही?
आता कुठं फटायचं राहिलाय तवा?
तात्या तात्या राहू द्या, काय कुठं जाऊ नका तुम्ही पण बस.
बरं बसा बसा बसा.
बरं बसा तात्या खाली.
लग्न लग्न चुकून केलंय मी. हे तू पेटव धर,
पेटले अहो ते दिसत नाही तुम्हाला. हे बघा
लय मोकळं मोकळं वाटत आहे.
नुसतं बसायचं नाही आता. कांदा फिंदा कापायला घ्यायचं सगळं काय असेल ती मिरची खायचंय ना, कापा ना कांदे बघत काय बसलाय.
कापा काय हाताने कापू काय मी?
हे ती सुरी कुठे गेली? हा जरा लय बोलू नका बरं का. हा
ते
नाही गळा चिरा डोक्यात येत असेल ना
काय अंदा कुठे?
का? आता काय तोंडा पुढं काय पाणी घ्या इकडं, हात धुवून घ्या चांगले.
मग द्या ना सोडून.
कुठं कुठं तंबाखू फिबाखूला हात लावलेला असतो,
हात धुवून घ्या म्हणजे तसलं खातो का मी?
त्याच्यापेक्षा चांगलं खाता का? हा तू इकडून बस बरं.
राहू द्या.
आणि तेल कुठं यार, ती गरम झालंय.
तेल हो बाई, तेल आणलंच नाही.
तुम्ही का डोक्यावर पडले का?
अरे काय माणूस आहे यो?
मी
अरे डोक्याला लावीत नाही निदान भाजी तरी टाकी जरा त्याल.
तेल ही विसरली आणि माझ्या कसं काय पडतंय का असलं कापर?
बरं जाऊ द्या, आता कुठं भेटतंय का बघा. नाही तर
हा तिकडून दुकानातून आणावं लागेल मला. ती मॅगेज पुढे पुढे होतो, गरम पाणी करायला ठेव.
बरं
दे एक 200 रुपये मी आणतो.
मला काय हात येतं इथं कांदा कापायचा, ही सगळी कढीपत्ता, ही सगळं मिरची,
वारं येईल.
ती चाललं उडून बघा.
भाऊ ग्लास कुठे येतो?
अरे हे चिंगळ्या कांदा आणल्यात पण असं बांधले जस काय सोन्याचं टाके त्याच्यात. ए अरे तेल आणायचं कवा? तेल आण.
माझ्या नावातले खडे फोडले असते ना. घे तेल.
अरे माझ्यासाठी बॉबे बी आणले होय.
हा पाणी ओतलंय का?
नाही ओतलं.
पाणी गरम करा म्हणलं होतं ना तुम्हाला मी.
गरम काय आंघोळ करायची काय इथं?
होतं का लगेच एवढं लवकर गरम?
आपण तेल वाटायला लागेल आधी.
तात्या लय बोलू नका. कापा ती. टोमॅटो धुतलेत का?
आणि नाही धुतल्यावर काय होणार आहे?
हे तोंडाकडे बघत बसायचं. धुतो ना मी एवढं काय तवा.
नाही ना, पण नाही धुतलं तर काय होणार आहे?
तुम्हाला असं खायची तसलं सवय मला नाहीये.
आणि समजा खाल्लं तर काय होणार आहे?
तुम्हाला हाताने करायची वेळ नाही ना आली कधी. सगळं हिने आयतं खायला घातलंय तुम्हाला.
ऐकतंय का पोरगी? ऐकती झाली का मला?
जाऊ द्या ना.
बरं जाऊ दे आता, ये ना या माणसाच्या नादीत लागायसारखं नाही.
अरे घरी कधी कांदा कापला नाही तर कांदा कापायला लावला मला.
काय होतं मग कापलं म्हणून?
काय होतं म्हणजे तुम्ही कापा की.
हा ती काय फेकून आणायची गरज आहे?
काय कुठं फेकून आणले मी?
तिकडं तुटाक टाकता येत नाही वय.
नाही ना, पण इथं कचरा टाकतो, कचऱ्यावर बसायची काय गरज आहे?
नाही डोक्यावर बसणार एखाद दिवशी.
बरं तात्या थांबते, राहू द्या. ये द्या पहिलं कांदा याच्यात टाकी.
बघा कसा कापलाय कांदा, पाहिलं कधी असा कापलेला?
हा कापाई धुतलंय म्हणा.
त्याला खाली टेकवाय द्या ना काहीतरी.
थांबा थांबा, घ्या हे.
हा बारीक बारीक झालं पाहिजे ती.
बारीक म्हणजे मग काय मोठं कापलं काय मी?
कापा हो द्या म्हणा तुमच्या
मनाने म्हणजे अरे जसं सांगितलं तसं कापतोय ना. ए सांग बरं का, मी जाईन नाही इथून उठून.
अहो जाऊ द्या, कापी नाही त्यांच्या पद्धतीनं
अरे असंच बापक्या सोडित हे खात तर नाहीच.
खाईन ते. खाणार आहे ना तुम्ही मॅगी?
काय
नाही नाही मी उठून जाईन एवढंच म्हणणार ती, जात नाही. मी निघून जाईन, जात नाही.
अच्छा बरं जाऊ द्या ना, ते कशाला उगाच भांडण.
नाही मग गेल्यावरच कळेल का तुम्हाला?
मी उतराता येत नव्हतं तिथं खाली आणि मला मरायला एवढं बेत आहे ना सांगत मला गेले कळन का.
तात्या
अरे मॅम पोरीसाठी जीव तुटतो माझा, नाही तर कावाच गेलो असतो.
हा बघितला बघितला. कवर तापत आहे ते 10 मिनिटं होत आले की. फोन कर ना.
फुलच आहे ना.
जास्त भूक लागली.
बरं आली आली, उकळी आली.
आली ना चट सीझन. तुकडे कर तुकडे.
इकडे तुकडेच करते.
नीट बसा. आधीच पॅन्टीत बसा ना पुढं.
थोडं शिजवायचं त्यात जायला टाइम.
खाली बसा की.
शिजत आहे ना ते.
मग शिजत आहे का देईन का काय कुठं पळून चाललंय ती.
ए अरे कावर हलवी ते झालं का बघ.
झाले झाले.
ती काय कर सगळ्या मिरच्या मिरच्या ह्यांना दी.
आणि मग
मिरच्या कापायला कोणी शिकेल? अख्खाली मिरची टाकी देत कधी?
अरे मग ती स्टाईल असती टाकायची, तुला काय होतं काय?
काय डाळ तडका करतेत काय इथं तवा?
ए मला नाही जेवायचं मग जाईन मी निघून.
मी तीनदा बाऱ्या म्हणतो जातच नाही तुम्ही कुठं.
अरे मी कढई घेऊन जाईन मग.
बरं राहू द्या, घ्या चला. बस झालं, लय शिजलं आता. करा पुढं तात्या.
मिरची टाक.
काय एवढे लांब हिंडायला आणले, शिंगोळ्या खाऊ घातल्यात.
मग काय खायचंय?
काय खायचं म्हणजे हॉटेलमध्ये घेऊन जा की.
काम करावं लागतं त्याला. आता वाज
करा हो तुम्ही पुढं.
हा नीट खायचं माणसं कधी.
जवळ करा की जरा.
मग काय आता काय कुत्र्यावानी खातो काय मी?
मग नीट नीट फक्त मी म्हणलं पुढचं म्हणलं रानच वर काय नव्हतं लावलं.
आणि नीट का म्हणजे सांगायची काय गरज आहे?
दमानी माणसं येते तिथं आजूबाजूला.
बरं तुम्ही हळू बोला जरा सगळेच.
जरा माझा सासरा असल्यासारखं वागावा थोडं.
काय माणसं काय खात नाही काय?
आम्ही कसं शांत बोलतो, शांत बोलायला शिकावा.
बस झालं, खा एवढं, थंड होईल तोपर्यंत.
बस. हा हा बस.
खायला जावं बापू, पण ह्याच्यात कॅस गेला तर कळून यायचं नाही कोणती कॅस आहे आणि कोणती शिंगोळी आहे.
मला ते इकडे बसून काय ह्याच्यात नाही, आपलं मी माझं माझं खातो.